दख्खनचा राजा ज्योतिबाच्या मूर्तीवर रासायनिक संवर्धन प्रक्रिया सध्या सुरू झाली आहे. एकवीस ते चोवीस जानेवारी या काळामध्ये ही रासायनिक संवर्धन प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. मात्र एकोणीसशे छत्तीस साली ज्योतिबाच्या मूर्तीच्या स्वरूपात होती त्याच स्वरूपात संवर्धन होणं आवश्यक आहे, अशा आशयाचं पत्र प्रजासत्ताक सामाजिक सेवा संस्थेचे अध्यक्ष दिलीप देसाई यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. देवाच्या मूर्तीची विटंबना होता कामा नये, तसेच देवाच्या मूर्तीच्या मूळ रूपामध्ये बदल होता कामा नये, अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
काय काय भूमिका आहे?
हे पहा, एकोणीसशे नऊ त्यानंतर एकोणीसशे सदतीस या कालावधीत छत्रपती शाहू महाराजांनी त्याची पूजा अर्चा केलेली आहे. त्याचे फोटो देखील आजही उपलब्ध आहेत. हा फोटो जर बघितला तर मूळ मूर्ती जी आहे त्या मूळ मूर्तीमध्ये एकोणीसशे ब्याऐंशी ला पहिलं जे संवर्धन झालं त्या संवर्धनामध्ये मूळ मूर्तीमध्ये छेडछाड करायला आली, विद्रुपीकरण करण्यात आलं आणि मूळ मूर्ती जी आहे ती बाजूला ठेवण्यात आली आणि मूर्तीला, अ, त्याचं स्वरूप बदलून ही मूर्ती तयार करण्यात आली. त्यानंतर दोन हजार सहाला पुन्हा संवर्धन करण्यात आलं. त्या संवर्धनामध्ये पुन्हा त्याच्यामध्ये छेडछाड करण्यात आली आणि मूळ मूर्ती जी आहे ज्योतिबाची जे रूप आहे हे रूप बदलण्याचं काम या संवर्धनामध्ये झालेलं आहे. काल मी माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूरचे जे येडगे साहेब आहेत त्यांना ईमेलद्वारे कळवलेलं आहे की आमच्या भावना दुखावत आहेत, तुम्ही छेडछाड वगैरे कर-, जी करणारी जी टीम आहे याला कुठेतरी रोखलं पाहिजे आणि मूळ स्वरूपात आज जे ब-, दोन हजार पंचवीस सालाचा संवर्धन होते, संवर्धनाला आमचा विरोध नाही, पण संवर्धन करत असताना आजच्या स्थितीला जी मूळ मूर्ती आहे, जे मूळ स्वरूप आहे ते मूळ स्वरूपच ह्या मूर्तीचं असलं पाहिजे. किंबहुना ज्यांच्या हाताला जमेल तसं त्याचा, अ, चेहरा, अ, अ, वाटेल तसा करणं हे आमच्या भावना दुखवणारे आहेत. त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही आजही सांगतोय की तुम्ही मूळ जी मूर्ती आहे ते मूळ रू-, मूर्तीचं स्वरूप आजच्या संवर्धनात झालं पाहिजे, अन्यथा लोकांच्यात हे जर व-, म-, लोकांच्यात भावना जर ब-, सगळ्या दुखवल्या तर मात्र त्याला विरोधाला आपण पुढे जाऊ.